नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर व्यवसाय करू इच्छित असाल, तुम्हाला काहीतरी करण्याची इच्छा आहे, तर मित्रांनो एक दुग्ध व्यवसाय आहे आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दुग्ध व्यवसाय करायचा, त्यासाठी लोन कसं मिळवायचं, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात, अर्ज कसा करायचा याबद्दल माहिती बघणार आहोत. आणि मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करायला एकदम सोपा आहे, त्यासाठी आज भावही खूप चांगले आहेत, कारण मार्केटमध्ये आज पुड्याच्या दुधाला मागणी नाही तेवढी मागणी ही आपल्या खुल्या दुधाला आहे. आणि मित्रांनो, सत्तर ते ऐंशी रुपये लिटर दुधाला भाव भेटत आहे. आता व्यवसाय करायचा म्हणल्यावर पैसे लागणार, मग लोन कसं मिळवायचं ही सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण अशी नवनवीन माहिती आणत असतो. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी असाल, बेरोजगार असाल आणि आपल्याला काही कामाची गरज आहे, चार पैसे मिळवायचे आहेत, तर एकदम सोप्या पद्धतीनं आपण दुग्ध व्यवसायातून मिळवू शकतो, तेही तुमच्याकडे एक रुपयाही नसताना. कारण शासनानं एक सुविधा केलेली आहे, लोन योजना. या लोन योजनेच्या माध्यमातून आपण हे कर्ज घ्यायचं आणि कर्ज घेतल्याच्या नंतर आपण तो व्यवसाय सुरू करू शकतो. आणि कर्जही असं आहे की यासाठी तुम्हाला व्याज लागणार नाही, तुमचं तुम्हाला व्याज परत मिळणार आहे, अशी ही योजना आहे. आणि मित्रांनो, आज मार्केटमध्ये दुधाला खूप मागणी आहे, कारण दुधापासून इतके पदार्थ बनतात की दूध म्हणजे महत्त्वाचं झालेलं आहे. प्रत्येक घरी दूध लागतं, पेढ्याला दूध लागतं, दह्याला दूध लागतं, ताक करायला दूध लागतं, तूप करायला, असे बरेचसे आयटम आहेत. तुमचं आईस्क्रीम असेल किंवा आता उन्हाळा लागल्याच्या नंतर ज्यूस सेंटरवाले त्यांना दूध लागतं आणि प्रत्येक घरोघरी लागतं. त्यामुळे हा व्यवसाय खूप चांगला आहे आणि यापासून चांगलं उत्पन्नही मिळतं, कारण आजचे भाव हे सत्तर ऐंशी लि लिटरच्या घरात गेलेले आहेत. त्यामुळे आणि पुड्याची मागणी कमी होऊन या खुल्या दुधाला मागणी वाढत आहे, कारण लोकांचा विश्वास हा शेतकऱ्यावर आहे. कारण खुलं दूध हे शेतकरी चांगलं देतो अशी लोकांची भावना आहे. मग आता एखाद्याला जर तुम्हाला असा व्यवसाय करण्याची इच्छा असेल तर तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने अर्ज करून हे करू शकता. मग यासाठी लोन कसं मिळवायचं, तर यासाठी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ या महामंडळाच्या माध्यमातून विविध योजना आणलेल्या आहेत. आता त्यामध्ये ट्रॅक्टर लोनसुद्धा आहे, त्यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहे. जर आपली ट्रॅक्टर घेण्याची इच्छा असेल तर तोही व्हिडिओ बघून आपण तेही लोन घेऊ शकता. आणि त्यानंतर शेती संबंधित अनेक व्यवसाय, कोणतेही व्यवसाय जे शेती संबंधित असतील असे जर तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही या लोनच्या माध्यमातून करू शकता. आता त्यापैकी आपण आज दुग्ध व्यवसाय बघणार आहोत. आता दूध व्यवसाय करायचा, मग यासाठी लोन घ्यायचं तर काय करायचं? मग अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ हे पंधरा लाख रुपयापर्यंत लोन देतं. मग हे लोन घेऊन आपण तो व्यवसाय करू शकतो आणि या कर्जाची परतफेड ही आपल्याला सहा वर्षात करायची आहे, ती टप्प्याटप्प्याने. मग त्यासाठी जो काही व्याज लागणार आहे ते व्याज आपल्याला परत मिळणार आहे. आता व्याज परत कसं मिळतं तर जसे आपण हप्ते भरत जाऊ, भरल्याच्या नंतर आपल्याला त्या हप्ता भरल्याची पावती अपलोड करावी लागणार आणि जे व्याज लागलेलं आहे ते आपल्याला पुढच्या महिन्यात परत मिळणार आहे. म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचं व्याज लागणार नाही. पैसेही महामंडळाचे, व्यवसाय आपला आणि उत्पन्न आपलं, कारण जे मुद्दल पैसे आहेत ते आपल्याला भरायचे आहेत, व्याज तर परत मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण नक्कीच हे लोन मिळवून हा व्यवसाय करू शकता. तर हा अर्ज कसा करायचा तर त्या संबंधीचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर टाकलेला आहे. हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ बघून आपण नक्कीच अर्ज करू शकता. आणि मित्रांनो, यासाठी कागदपत्र मोजकी आहेत. त्यासाठी तुम्हाला एक तलाठ्याचं उत्पन्न लागणार आहे, म्हणजे तहसील कार्यालयातून घ्यावं लागतं. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड, तुमची शाळा सोडल्याचा दाखला. यासाठी शिक्षण काय महत्त्वाचं नाही, जास्त शिक्षण असणंही गरजेचं नाही. तुम्ही दहावी पास असाल, सातवी पास असाल, बारावी पास असाल तर तरी तुम्ही हे लोन मिळवून हे कर्ज घेऊन तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. लाईट बिल असेल तर लाईट बिल, असे मोजकी कागदपत्र लागतात आणि या माध्यमातून आपण अर्ज करून हे लोन मिळवू शकतो. आणि तेही असं काही कोणत्या या बँकेतून मिळवा त्या बँकेतून मिळवा असं काही नाही, तुम्हाला जेथे पाहिजे तिथून तुम्ही हे लोन मिळवायचं, हप्ते रेग्युलर भरायचे, व्याज परतावा आपल्याला परत मिळतो. अशी ही व्यवसायाची संधी आहे मित्रांनो. तर आपण या संधीचा नक्कीच लाभ घेऊन आपला एक व्यवसायात पदार्पण करावं आणि जे स्वतः शेती करत असतील तर त्यांनाही हा एक चांगला जोड व्यवसाय आहे, कारण दूध हे सकाळी सकाळीच लागतं, मग सकाळी सकाळी आपण हे सहज करू शकतो. म्हणून मित्रांनो, या संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्याला जर याबद्दल आणखी काही माहिती हवी असल्यास आपण कमेंट करून विचारू शकता मित्रांनो. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.